नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण घरच्या घरी अतिशय कुरकुरीत असे केळीचे वेफर्स कसे बनवायचे हे पाहणार आहोत. बाहेर तर केळीचे वेफर्स मिळतातच, पण आज आपण घरच्या घरी अतिशय कुरकुरीत असे केळीचे वेफर्स कसे बनवायचे हे पाहणार आहोत. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, फार वेळ लागत नाही, अतिशय झटपट हे केळीचे वेफर्स तयार होतात, चवीला अप्रतिम लागतात. बाहेरनं विकत आणण्यापेक्षा एकदा या पद्धतीने बनवून बघा, खूप छान होतात आणि भरपूर देखील होतात. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे मी कच्ची केळी घेतलेली आहे. तर 6 मी अशा कच्च्या केळ्या घेतलेल्या आहेत. तर इथे केळीचे वेफर्ससाठी जे केळी मिळते ती वेगळी असते. तर तुम्ही ती केळी जर तुम्हाला मिळाली तर त्याची पण तुम्ही त्या केळीचे पण इथे वेफर्स बनवू शकता. पण मला मिळाली नाही, त्यामुळे मी ही केळी घेतलेली आहे आणि याचा वेफर्स आता आपण पाहणार आहोत. तर सगळ्यात आधी केळीची साल काढून घ्यायची आहे. केळीची साल काढणं खरंच खूप थोडंसं अवघड काम वाटतं मला, पण या पद्धतीने मी या केळीची साल आहे ना काढून घेते. सुरुवातीला मी सोलाण्याने त्याला काढून घेतलं, पण ते काही निघालं नाही तेवढं, म्हणून सुरीने काढून घेतलेलं आहे. आणि एका वेळेस आपण दोन दोनच केळी सोलून घेणार आहोत, कारण जर का खूप जास्त केळी एकाच वेळेस सोलून ठेवली ना आपण, तर ती लगेचच काळी पडते. त्यामुळे तुम्ही चिप्स तळता तळता केळी सोलून घेऊ शकता किंवा या पद्धतीने 2 केळी तुम्ही या ठिकाणी सुरुवातीला सोलून मग ती वापरू शकता. तर इथे मी हे चिप्स बनवण्यासाठी जे किसणी असते तर ती घेतलेली आहे आणि एका ठिकाणी तेल चांगलं गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे आणि तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच यामध्ये हे वेफर्स करायला सुरुवात करायचं आहे. तर डायरेक्ट आपण या किसणीने डायरेक्ट तेलामध्येच टाकणार आहोत. तुम्ही हवं असेल तर जे केळी जी आहे ती वेगळी अशी एका प्लेटमध्ये किसून मग ती तेलामध्ये देखील सोडू शकता. पण मी डायरेक्ट तेलामध्येच जे वेफर्स आहेत ना ते काढून घेणार आहे आणि व्यवस्थित आपण हे तळून घेऊयात. तर एका वेळेस एकच केळी आपण किसून घेतलेली आहे. जितकं तेल असेल ना तितकं यात तुम्ही केळीचे वेफर्स बनवू शकता. तिथं मी एकच केळी व्यवस्थित त्याचे चिप्स काढून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला हे छान असं मीडियम फ्लेमवर केळी जी आहे ना ही तळून घ्यायची आहेत किंवा वेफर्स चांगले तळून घ्यायचे आहेत. अगदी मस्त महिनाभर छान तसेच राहतात, कुरकुरीत राहतात, अजिबात मऊ पडत नाहीत. खूप मस्त आणि झटपट अशी रेसिपी आहे, अजिबात वेळ लागत नाही, चवीला अप्रतिम लागतात. आता हे व्यवस्थित मी तळून घेते आहे. आपल्याला छान असं यातलं बुडबुडे हे अगदी थंड होईपर्यंत किंवा कमी होईपर्यंत आपल्याला जी केळी आहे ना किंवा हे वेफर्स आहेत ना ते तळून घ्यायचे आहेत. तर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवर हे छान असं आपण तळून घेणार आहोत.
तर लहान मुलांना बाहेरनं आपण वेफर्स वगैरे आणून देतो, तर ते बाहेरचे वेफर्स आणण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी मुलांना या पद्धतीने चिप्स बनवून देऊ शकता. आणि आता सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, मुलांना सुट्टी आहे, सुट्टी असेल तर काही ना काहीतरी मुलांची फरमाईश असते. तर बाहेरनं विकत आणण्यापेक्षा मला असं वाटतं तुम्ही घरच्या घरी अतिशय साध्या सोप्या पद्धतीने हे केळीचे वेफर्स बनवू शकता, जे चवीला अप्रतिम लागतात. आणि शिवाय घरचं आहे त्यामुळे आपल्याला आपण कुठले पदार्थ वापरतो हे आपल्याला माहीत देखील असतं, त्यामुळे आपण खाऊ शकतो. किंवा जर कुठे तुम्ही प्रवासाला जाणार असाल तर त्यात पण तुम्ही हे पॅक करून घेऊन जाऊ शकता. आता इथे तेल अतिशय नॉर्मल झालेलं आहे, म्हणजे त्यातले बुडबुडे कमी झालेले आहेत. तर साधारणपणे एक 3 ते 4 मिनटं लागतात आपल्याला ही बॅच, पहिली बॅच किंवा एक केळी तळण्यासाठी. तर आता व्यवस्थित तळलं गेलेलं आहे, छान असं झारायला पण असं थोडंसं कडक आणि कुरकुरीत जाणवतं आहे. तर आता व्यवस्थित तेल निथळून हे केळीचे वेफर्स आपण काढून घेऊयात. आणि याच पद्धतीने मी बाकीचे देखील केळीचे वेफर्स तळून घेणार आहे. मी 6 केळे वापरले होते. 6 केळीपासून भरपूर असे हे चिप्स तयार झालेले आहेत. पातळ पातळ काप असल्यामुळे खूप छान कुरकुरीत तयार होतात. तर इथे मी याच पद्धतीने दुसऱ्या केळीचे पण वेफर्स जे आहेत ते बनवून तयार करून घेते. तर एका वेळेस जसं सांगितलं एकच केळी आपल्याला वापरायची आहे आणि व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. तर इथे 6 केळी मी व्यवस्थित छान असं त्याचे चिप्स करून घेतलेले आहेत, भरपूर झालेले आहेत, बघू शकता. आणि चव तर खूपच छान लागते, कारण घरच्या पदार्थाची चव ही वेगळीच असते. आता गरम गरम आहे तर आता यावर लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, ते टाकून घ्यायचं आहे. तर यात तुम्ही चाट मसाला टाकू शकता, आमचूर पावडर टाकू शकता, तुम्ही तुमच्या आवडीने यावर तुम्ही मसाला टाकून आहे ना मस्त असे चटपटीत आणि छान चवदार असे केळीचे वेफर्स बनवू शकता. मी इथे फक्त लाल तिखट आणि मीठ टाकलेलं आहे, जेणेकरून जर उपवासाला खायचं असेल तर तुम्ही उपवासाला देखील हे केळीचे वेफर्स खाऊ शकता, जे चवीला अतिशय अप्रतिम लागतात आणि खूपच कुरकुरीत होतात. कितीही दिवस तुम्ही ठेवा, फक्त एका एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवायचं आपल्याला, जेणेकरून ते छान असं मऊ पडणार नाहीत आणि छान कुरकुरीत राहतील. मस्त भरपूर असे केळीचे वेफर्स आपले तयार झालेले आहेत. माझ्या घरात तर हे केळीचे वेफर्स भरपूर आवडलेले सगळ्यांना. तुम्हीही हे केळीचे वेफर्स एकदा करून बघा, म्हणजे तुम्हालाही हे वेफर्स खूप आवडतील. तर मस्त केळीचे चिप्स किंवा केळीचे वेफर्स आपल्या इथे तयार झालेले आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्याच रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि हे केळीचे वेफर्स एकदा नक्की बनवून बघा आणि तुमच्या ज्या काही कमेंट्स असेल ना त्या मला सांगायला.